विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. ignite academy च्या YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. विधानसभेची आचारसंहिता पुढच्या काही दिवसात लागते. ही आचारसंहिता लागण्याच्या अगोदर आपण पाहतोय की वेगवेगळ्या विभागाच्या जाहिराती येत आहेत. त्यातच विद्यार्थी मित्रांनो, आता नुकतीच अहमदनगर जिल्हा बँकेची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. एकूण सातशे पदं आहेत. पुन्हा एकदा सरळ सेवेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सरकारी नोकरीची सुवर्ण संधी आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये ही संपूर्ण जाहिरात आपण समजून घेणार आहोत. नेमकी शैक्षणिक पात्रता काय लागणार, वयोमर्यादा, परीक्षा स्वरूप, अभ्यासक्रम, मुलाखत, डॉक्युमेंट, सगळी माहिती एकाच व्हिडिओत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. लोकमत वृत्तपत्रामध्ये ही जाहिरात प्रकाशित झालेली आहे. या ठिकाणी एकूण पदं किती आहेत? सातशे. लक्षात घ्या, एकूण पदं आहेत विद्यार्थी मित्रांनो सातशे. आता या सातशे पदांपैकी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे क्लरिकल. ह्या क्लरिकलची पदं किती आहेत बघा, क्लरिकलची पदं आहेत सहाशे सत्याऐंशी. ठीक आहे. त्यानंतर मग बघा, आता टोटल पदं जे आहेत ती जनरल मॅनेजर संगणकचं एक पद आहे, मॅनेजरचं एक पद आहे, डेप्युटी मॅनेजरचं एक पद आहे, इन्चार्ज प्रथम श्रेणी एक पद आहे. आणि बघा क्लरिकलची सहाशे सत्याऐंशी पदं आहेत, वाहन चालकचं चार आहेत, सुरक्षा रक्षकची पाच आहेत. अशी एकूण सातशे पदांसाठी ही जाहिरात जी आहे ही प्रसिद्ध झालेली आहे. पुढे बघा, आता यानंतर डिटेल जाहिरात आपण समजून घेऊया. बघा, ही दी अहमदनगर बँकेच्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या वेबसाईटवरती ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. हे पीडीएफ थोडंसं ब्लर आहे, पण काळजी करू नका, तुम्हाला मी व्यवस्थित वाचून आणि समजून सांगतो. ठीक आहे. बघा, सरळ सेवा नोकर भरतीबाबत विस्तृत जाहिरात, क्लरिकल, वाहन चालक व सुरक्षा रक्षक. ठीक आहे. बघा, आता यामध्ये काय म्हटलेलं आहे, the Ahmednagar district central cooperative bank limited Ahmednagar यांच्या आस्थापनेवरील व अधिपत्याखालील असलेले. ठीक आहे. आता ही जी पदं आहेत सगळं आपण वाचायचं नाही, आपल्या जे कामाची गोष्ट आहे तेवढं फक्त आपण समजून घेऊया. ठीक आहे. बघा, बारा नऊ दोन हजार चोवीस रोजीच्या दैनिक सकाळ व लोकमत वृत्तपत्रामध्ये जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. म्हणजेच आजच्या वृत्तपत्रामध्ये ही जाहिरात आहे. आता बघा, यासाठी तुम्हाला विस्तृत जाहिरात पाहायची असेल तर W W W dot A D C C bank Nagar dot O R G या वेबसाईटला जाऊन तुम्हाला ती जाहिरात बघता येईल. आणि फॉर्म भरण्यासाठी पण त्यांनी हीच वेबसाईट या ठिकाणी दिलेली आहे. आता ऑनलाईन फॉर्म कधी भरायचा आहे तर तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस ते सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत आपल्याला फॉर्म भरायचा आहे. म्हणजेच उद्यापासून फॉर्म आपल्याला भरायचे आहेत. आपली ऑनलाईन परीक्षा कधी असेल, ऑनलाईन परीक्षेचा दिनांक, हॉल तिकीट, कागदपत्र पडताळणी या सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला वेळोवेळी ह्याच वेबसाईटला देण्यात येईल. काळजी करू नका, ignite academy च्या आपल्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरून सुद्धा तुम्हाला वेळोवेळी माहिती देण्यात येईल. पुढे बघा, आता या ठिकाणी परत एकदा पदांची संख्या बघा. क्लरिकलची पदं बघा किती आहेत, सहाशे सत्याऐंशी पदं ही क्लरिकलची आहेत. वाहन चालकची चार पदं आहेत आणि सुरक्षा रक्षकची या ठिकाणी पाच पदं आहेत. चला आता पुढे जाऊया आपण. आता या ठिकाणी वेतन श्रेणी बघा. आता वेतन श्रेणीमध्ये विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी असं म्हटलेलं आहे परिवीक्षाधीन कालावधी, ज्याला आपण प्रोबेशन पिरियड म्हणतो, या जर या परीक्षेच्या माध्यमातून तुमचं सिलेक्शन झालं तर तुमचा एक वर्षाचा काय असेल परिवीक्षाधीन कालावधी, आणि ह्या एका वर्षामध्ये तुम्हाला पेमेंट किती मिळणार आहे, क्लरिकलला पंधरा हजार रुपये पेमेंट आहे, लक्षात घ्या. त्यानंतर तुम्ही जर वाहन चालक झाला तर बारा हजार रुपये आणि सुरक्षा रक्षक झाला तर बारा हजार रुपये, हे दर महिन्याला पगार एक वर्षापर्यंत. आणि त्यानंतर एक वर्षानंतर मग मात्र जो काही नियमित पगार आहे तो तुमचा चालू होऊन जाईल. पुढे बघा शैक्षणिक पात्रता. आता हे बघा, हे तुम्हाला दिसत नसेल याची मला कल्पना आहे, कारण हे ब्लर आहे सगळं, पण मी तुम्हाला वाचून दाखवतो, समजून सांगतो. बघा आता या ठिकाणी तुम्हाला जर क्लर्क व्हायचं आहे, लक्षात घ्या, तर क्लर्क होण्यासाठी काय म्हटलं या ठिकाणी, वय वर्ष जे आहे ते एकवीस वर्षापासून ते चाळीस वर्षापर्यंत या ठिकाणी आपल्याला फॉर्म भरता येणार आहे, लक्षात घ्या. म्हणजे वयोमर्यादेची या ठिकाणी कुठलीही अडचण नाही. एकवीस ते चाळीस ही आपली वयोमर्यादा आहे क्लर्क या पदासाठी, ठीक आहे. बघा आता शैक्षणिक पात्रता काय आहे, कोणत्याही शाखेचा पदवीधर, म्हणजेच तुमचं फक्त ग्रॅज्युएशन असणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी किमान पन्नास टक्के गुण मिळवून उत्तीर्ण असावा. हा, आता या ठिकाणी काय म्हटलंय, ग्रॅज्युएशनला पन्नास टक्के मार्क असणं गरजेचं आहे. किंवा अथवा म्हटले पुढे बघा, अथवा किमान ब श्रेणी धारण करून उत्तीर्ण असावा. अथवा असंही म्हटलंय की ब श्रेणीमध्ये तुम्ही पास झालेले असले तरी चालणार आहे, लक्षात घ्या, ठीक आहे. त्यानंतर M S C I T सांगितलेलं आहे. M S C I T जर तुमचं इंजिनिअरिंग झालं असेल तर M S C I टीची गरज राहत नाही, पण या ठिकाणी तुम्हाला M S C I T पण कंपल्सरी आहे, ठीक आहे. चला पुढे आता वाहन चालक, वाहन चालक व्हायचं असेल तुम्हाला तर महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक परीक्षा मंडळाची कोणत्याही शाखेची एस एस सी म्हणजे वाहन चालक पदासाठी इयत्ता दहावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे, विषय संपला. आणि यासोबत प्लस काय लागतंय, हलके वाहन मोटर चालवण्याचा परवाना, म्हणजेच तुम्हाला ड्रायव्हिंग लायसन लागणार आहे, ठीक आहे, लाईट मोटर व्हेकलचं. आता बघा लक्षात घ्या, एवढंच सांगितलं या ठिकाणी. आता त्याच्या पुढे त्यांनी सांगितलेलं आहे या पदासाठी तुम्हाला काय लागणार आहे, एक्सपिरियन्स पण लागणार आहे, अनुभव लागणार आहे वाहन चालकसाठी. बघा उमेदवाराला अर्ज करण्याच्या तारखेच्या किमान तीन वर्ष हलके वाहन किंवा जड वाहन चालवण्याचा अनुभव असला पाहिजे. म्हणजेच तुम्हाला तुम्ही जेव्हा ऍप्लिकेशन करणार आहे या पदासाठी तर त्याच्या अगोदर किमान तीन वर्षाचा तुम्हाला एक्सपिरियन्स असणं गरजेचं आहे, ठीक आहे. उमेदवाराला मोटर वाहनाची सर्वसाधारण देखभाल व दुरुस्तीची कामे जमत असली पाहिजे. उमेदवार शारीरिकदृष्ट्या व मानसिकदृष्ट्या सुदृढ असला पाहिजे. उमेदवाराला मराठी, हिंदी भाषा लिहिता, वाचता व बोलता येणं गरजेचं आहे, ठीक आहे. हा आहे अनुभव वाहन चालकसाठी. त्यानंतर सुरक्षा रक्षकसाठी बघा, सुरक्षा आता वाहन चालकची जी वयोमर्यादा आहे ती सुद्धा किती आहे, एकवीस ते चाळीस, लक्षात घ्या.
ही पण वयोमर्यादा आहे एकवीस ते चाळीस. आता पुढे चला, सुरक्षा रक्षक. आता सुरक्षा रक्षक पदासाठी कोणत्याही शाखेचा पदवीधर पण आर्मी ग्रॅज्युएट किंवा आर्मी ग्रॅज्युएट पण चालणार आहे, लक्षात घ्या. आता या ठिकाणी अनुभव काय सांगितला, उमेदवार माजी सैनिक असल्यास त्याचे वय जाहिरात म्हणजे माजी सैनिक पन्नास वर्षापर्यंत सुद्धा अप्लाय करू शकतो, ठीक आहे. आणि बँक सुरक्षा रक्षक म्हणून किमान तीन वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तर तुम्हाला प्राधान्य दिलं जाईल असं या ठिकाणी म्हटलेलं आहे, ठीक आहे. आता बघा पुढे काय म्हटलंय, टीप काय म्हटली बघा, क्लरिकल पदाच्या शैक्षणिक पात्रतेमध्ये उमेदवार हा बीई, ठीक आहे, बीई कम्प्युटर असेल, बीई I T असेल, ठीक आहे, किंवा ई एन टी सी असेल तर त्याला, किंवा बीएससी कम्प्युटर असेल तर त्याला M S C I T ची आवश्यकता राहणार नाही. मी आधीच सांगितलं तुम्हाला. चला पुढे, आता निवड पद्धत कशी असणार आहे. आता बघा निवड पद्धत काय म्हटलेलं आहे, सर्व श्रेणीतील पदांकरता शंभर गुणांपैकी नव्वद गुणांची संगणकाद्वारे ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल. म्हणजे एकूण तुमचा जो पेपर आहे हा शंभर मार्कांचा असणार आहे. या शंभर पैकी नव्वद प्रश्नांची ऑनलाईन परीक्षा होईल, म्हणजे एक प्रश्न असेल चार ऑप्शन असतील आणि दहा मार्कांची काय होणार आहे तर दहा मार्कांची तुमची असणार आहे मुलाखत, लक्षात घ्या. अशा पद्धतीनं शंभर मार्कांची तुमची परीक्षा असणार आहे. बघा या ठिकाणी दिलेलं आहे, सदर परीक्षेच्या प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाच्या असतील. ऑनलाईन परीक्षा नव्वद प्रश्नांची असून प्रत्येक प्रश्नास एक गुण असणार आहे. या ऑनलाईन परीक्षेसाठी नव्वद मिनिटांचा कालावधी राहील. आता हे विषय दिलेले आहेत, कोणते कोणते विषय आहेत बघा इथे आपण व्यवस्थित समजून घेऊया. आता याच्यामध्ये कोणते कोणते विषय असणार आहेत लक्षात घ्या तुम्हाला परीक्षेला. तर बघा बँकिंग व सहकार हा विषय आहे, त्यानंतर सामान्य ज्ञान व चालू घडामोडी ज्याला आपण जी के जी एस म्हणूया, त्यानंतर कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, त्यानंतर मराठी, इंग्रजी, गणित, संगणक व माहिती तंत्रज्ञान आणि बौद्धिक चाचणी म्हणजे रिझनिंग. बघा याच्यामध्ये अगदी फार डिटेलमध्ये प्रश्न विचारत नाही, याचं अगदी जुजबी ज्ञान असलं तरी आपण ही परीक्षा देऊन पास होऊ शकतो. आता बघा हा पेपर तुमचा असणार आहे नव्वद मार्कांचा आणि यासाठी तुम्हाला वेळ मिळणार आहे नव्वद मिनिटं, म्हणजे पेपर सोडवायला तुम्हाला दीड तासाचा कालावधी मिळतो, हे लक्षात घ्या. ठीक आहे, चला पुढे. आता कागदपत्र, कोणती कोणती कागदपत्र बघा तुम्ही फॉर्म भरताना जे जे कागदपत्र सबमिट करायला सांगितलेले आहेत त्या पदानुसार ते सगळे कागदपत्र तुम्हाला सिलेक्शन नंतर ज्यावेळेस डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल त्यावेळेस द्यावी लागतील, सादर करावी लागतील, हे लक्षात घ्या. आता क्लर्क पदासाठी तुम्ही फॉर्म भरलाय तर तुम्ही ग्रॅज्युएशन झालाय तर ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे, लक्षात घ्या. बघा या उमेदवाराने आता क्लर्कसाठी काय काय डॉक्युमेंट लागतात, तर उमेदवाराने ऑनलाईन अर्जात उल्लेख केलेली सर्व शैक्षणिक व अनुभव असलेली कागदपत्रे. बघा म्हणजे फॉर्म भरताना जे काही डॉक्युमेंट तुम्ही तिथे येस केलेले आहेत ते सगळे डॉक्युमेंट लागतील. एक झेरॉक्स प्रमाणित प्रत, जेवढेही फॉर्म भरताना तुम्ही डॉक्युमेंट तिथे येस म्हटलेले आहात किंवा जेवढे लागणार आहेत ते सगळे डॉक्युमेंटची एक झेरॉक्स प्रत तुम्हाला तिथे घेऊन जायची. ठीक आहे, म्हणजे ओरिजिनल तर घेऊन जायचंय पडताळणीला, पण एक प्रत झेरॉक्सची पण घेऊन जायची. विवाहित महिलांच्या बाबतीत नावात बदल असेल तर त्याबाबतचा पुरावा. ठीक आहे, मग एक तर तुम्ही राजपत्र करून घ्या किंवा मॅरेज सर्टिफिकेट असेल तरी चालणार आहे. जन्मतारखेचा पुरावा लागणार आहे, म्हणून त्यासाठी शाळा सोडल्यास दाखला चालेल किंवा इयत्ता दहावीचं काय लागेल, प्रमाणपत्र पण चालणार आहे. ठीक आहे. आता वाहन चालकसाठी फॉर्म भरत असाल तर पुन्हा तेच फॉर्म भरताना तुम्ही उल्लेख केलेली सर्व शैक्षणिक व कागदपत्रे व एक्सपिरियन्सची सर्व डॉक्युमेंट लागतील, एक झेरॉक्स प्रत. त्यानंतर हलके मोटर वाहन चालवण्याचं वैध असं लायसन तुम्हाला लागणार आहे आणि शाळा सोडल्यास दाखला किंवा दहावीचा प्रमाणपत्र लागणार आहे. सुरक्षा रक्षकसाठी पण तेच सांगितलेलं आहे. उमेदवारांनी ऑनलाईन अर्जात उल्लेख केलेली सर्व शैक्षणिक माहिती व अनुभव कागदपत्रांची मूळ व एक झेरॉक्स प्रमाणित प्रत, उमेदवाराच्या नावात काही बदल असेल तर मॅरेज सर्टिफिकेट सॉरी तर राजपत्र आणि जन्मतारखेचा पुरावा म्हणून शाळा सोडल्याचा दाखला किंवा इयत्ता दहावीचं सर्टिफिकेट. आता मुलाखत तुमची कशी होणार आहे? मुलाखत दहा मार्कांची असणार आहे, लक्षात घ्या. आता या दहा मार्कांपैकी काय बघा, समजून घ्या. ऑनलाईन परीक्षेत पदनिहाय गुणा गुणानुक्रमे पात्र झालेल्या उमेदवारांची कागदपत्र पडताळणी होऊन कागदपत्र पडताळणीत पात्र होणाऱ्या उमेदवाराला दहा गुणांची मुलाखत त्यांची घेण्यात येईल. म्हणजेच अगोदर काय तुमची ऑनलाईन परीक्षा, बरोबर आहे. ऑनलाईन परीक्षा झाल्यानंतर मग तुमचं काय होणार आहे, तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर मग मुलाखत आहे. किती मार्कांची? दहा मार्कांची, लक्षात घ्या. आता ह्या दहा पैकी पाच गुण हे शैक्षणिक अर्हता, अनुभव इत्यादी बाबींसाठी असतील. म्हणजे हे जे दहा मार्कांची तुमची जी मुलाखत आहे या दहा पैकी ना पाच मार्क तुमच्या शिक्षणानुसार तुम्हाला दिले जातील, तुमच्या एक्सपिरियन्सनुसार दिले जातील आणि राहिलेले पाच मार्क जे आहेत ते मुलाखत घेणारी जी कमिटी असेल ती कमिटी त्या पाच मार्कांपैकी तुम्हाला मार्क देईल. मग आता लक्षात घ्या, हे पाच गुण जे आहे हे शैक्षणिक अर्हता व अनुभव यावरती आहेत आणि पाच गुणांसाठी बँकेने गठीत केलेल्या समितीमार्फत मौखिक मुलाखत घेण्यात येईल. उमेदवार मुलाखतीस गैरहजर राहिल्यास तो अंतिम निवडीस पात्र राहणार नाही. म्हणजेच तुम्ही पेपरमध्ये किती चांगले मार्क टाकले पण मुलाखतीला तुम्ही गेलेच नाही तर तुमची निवड होणार नाही. शैक्षणिक पात्रतेनुसार मुलाखतीला येणारे पाच गुण खालीलप्रमाणे. आता हे पाच गुण कोणाला भेटणार आहेत लक्षात घ्या. तर बघा या ठिकाणी सांगितलेलं आहे एम कॉम, एम बी ए किंवा एम ई संगणक किंवा एम एस सी ॲग्री किंवा एल एल बी किंवा एल एल एम किमान साठ टक्के गुण मिळवून तुम्ही जर पास झाले असाल तर तुम्हाला काय मिळणार आहे, तुम्हाला या ठिकाणी एक मार्क दिला जाणार आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, चला पुढे. सगळ्यांना दिसतंय का हे? ऍक्च्युली हे खूपच ब्लर आहे पण तरी सुद्धा आपण प्रयत्न करूया. हा, त्यानंतर बघा दुसरा मुद्दा काय सांगितला या ठिकाणी. दुसरा मुद्दा आहे सी आय आय बी, ठीक आहे. त्यानंतर जे ए I I B, त्यानंतर डी टी एल म्हणजे डिप्लोमा इन टॅक्सेशन लॉ, याच्या हे झालेलं असेल तर तुम्हाला एक मार्क दिला जाईल. त्यानंतर जी डी सी ए, बरोबर, हा G D C A and D A किमान पन्नास टक्के मिळवून पहिल्या प्रयत्नात उत्तीर्ण असाल तर एक मार्क असेल तुम्हाला.
बँकेत कामकाजाचा किमान तीन वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तर दोन मार्क असतील. अशा पद्धतीने हे पाच मार्क तुम्हाला या ठिकाणी मिळतील. चला पुढे, आता परीक्षेचा फॉर्म भरताना किती पैसे भरायचे आपल्याला, तर परीक्षेचा फॉर्म भरताना तुम्हाला क्लर्क या पदासाठी सातशे एकोणपन्नास रुपये भरायचे आहेत, वाहन चालक पदासाठी सहाशे शहाण्णव आणि सुरक्षा रक्षक पदासाठी सहाशे शहाण्णव अशा पद्धतीने ही परीक्षा शुल्क आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, ही सगळी माहिती तुम्हाला दिल्यानंतर मला असं वाटत नाही की तुमच्या मनात काही शंका असतील, तरी देखील या जिल्हा बँकेबाबत काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाका टाका त्याच्यावरती मी पुढचा व्हिडिओ घेतो, काळजी करू नका. विद्यार्थी मित्रांनो, आता हा जो काही अभ्यासक्रम आपण डिस्कस केला, या हा अभ्यासक्रम कमी दिवसामध्ये तुमचा व्यवस्थित झा व्हावा असं वाटत असेल तर आपली ignite academy ची ही एक सरळ सेवेची बॅच आहे. या बॅचमध्ये जो काही सिलेबस तुम्हाला या बँकेला या बँकेच्या exams साठी दिलाय तो सगळा सिलेबस या बॅचमध्ये आपण कव्हर केलेला आहे. ignite academy च्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी तो सिलेबस पूर्ण केलेला आहे, तेव्हा निश्चितपणे तुम्हाला या बॅचचा फायदा होईल. सर्वसमावेशक अशी ही सरळ सेवेची बॅच आहे. ही बॅच जॉईन करण्यासाठी ignite academy चं ॲप्लिकेशन डाउनलोड करून बॅच जॉईन करा. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करा आणि अशाच प्रकारे वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांचे व्हिडिओज बघण्यासाठी आजच हे ignite academy चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.